हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा लगे आलीच बघा सानू लगेच पिडायला आली बघा कशी रडती. नुसता हातात मोबाईलच घेतलाय मी तर लागली बघा लगे रडायला. उठ उठ. तर मित्रांनो आज की नाही श्रावण संपलाय बघा, आज तीन सप्टेंबर आहे आणि कालच सोमवार झाला, काल बैलपोळा पण झाला. आणि इकडं बघा आमच्या घरी काय आज नवीन बेत बघा, नवीन बेत हाय की नाही बाई?
आता लगेच आहे का? ते ठेव त्या आधी नाही.
हा
काय आहे बाई सांगा,
तर त्याला बुजलंय चालवा.
काय सांगायचं कळत.
सांगा की काय नवीन बेत आज आपल्या.
चालवा त्याला बुज. हा कालवड का त्याचं बुजलंय ग.
काय
हे बघा दोन किलो मटण आणलंय आज. आणि आज चुलीवर आई फोडणी टाकायला लागल्या, त्या गॅस हाय पण चुलीवर जरा भारी वाटतं. काल पावसानं लही केलतं, आज बघा कसलं कडक कडक ऊन पडलंय. कपडे अजून वाळली नाही ते, आता ही उन्हात टाकायची ती सगळी कपडे. माही चालली शाळेला. सानू तुला जायचं का नाही शाळेला? जायचंय.
तुला आवरायचे
दुसरं आहे का? आता हे कांड्या खाली मारलं टाकायला नाही कांद्या.
आज आईंनी पण सुट्टी घेतली बघा कामावरनं, हाय का नाही बाई?
हा सुट्टी घेतली म्हणला जा राहावं घरीच.
आज ह्यांनी पण घेतली बघा, खास मटण खायसाठी ह्यांनी सुट्टी घेतली आज. आणि आज सगळ्यांनी की नाही त्यावेळेस पहिल्यांदाच ह्यांनी श्रावण पाळला असेल बघा, महिनाभर कंट्रोल केलं म्हणून आज एकदमच दोन किलो आणलं महिन्याभराच. त्यांची अजून आंघोळ नाही झाली, मोबाईल बघत बसले आता.
बा हात घालून पाण्यात.
काय गुड्याने लिस्टिप बघा कशी लावली. अगं बाई खाय लागली ताई लिस्ट.
अगं पल्लवी
हे चल आधी हा, चटी घाल.
कसा खातोय हाडकं.
ए खाऊ दे लवकर मला, एकतर श्रावण पाळायला दिवसातनं मिळालंय, आज पोट भरून खाणार म्हणतंय म्हणे. हाय ना सानू लगा चाव ना. पण दुसरी मण्याची पार्टी अजून आली नाही, एकटं एकटंच खायला लागलंय. सानूला झोपवली बघा, सानू काहीच करू देत नाही, सानूला झोपवली आणि आईने फोडणी पण टाकली, शिजत आलंय आता. मी इकडं भात टाकलाय, म्हणलं परत भाकरी करायला येते चुलीवरच. आई गेले त्या आंघोळीला, ह्यांनी पण केली आत्ताच आंघोळ, सगळं झालंय बाकीचं. कपडे ही ताईने धुवून टाकली, भांडी. मित्रांनो आज मटण खाऊन सगळी सोम झोपली होती, त्यामुळे दुपारी काय मला व्हिडिओ घेता आला नाही. आणि सानू पण लई किरकिरी करत होती, आता पण करते बघा. आताच ताईने नेलं होतं बाहेर, काय करू देत नव्हती, मग मी आता चपात्या बनवल्या, दूध तापवलं आणि आईने आणली, आईने अंडी आणली बघा आत्ताच. काय माही उठली आता झोपेतनं बघा, किरकिरी लागली माही पण करायला.
हाय.
हे असंच आमचं चालू असतं बघा, सारखं काही ना काहीतरी कारनामा करत बसायचं आहे ना.
आम्ही कॅटवर खाल्ली आत्ताच.
हां, कॅडबरी खाल्ली बघा आत्ताच.
नानी इकडं.
ताईने नेलं होतं, शेंगा पण नीट करू देत नव्हती तर ताईला, मग ताई तिकडेच घेऊन गेल्या होत्या. आणि हो का आल्या आल्या मोबाईल नुसता हातातच घेतला व्हिडिओ बनवायला की लगे किरकिरी चालू झाली रडकी. कसं बघायचं कसं बघायचं बघून दाखव ग. बघ कशी बघते सांग, लय करामती लागली करायला. तागा तागा कशी बघते. आता काय करावा बघण्याला. काय गवताला गेलं नाही तर दादा, पाऊस पण आज नाही, ऊन पडलं होतं. आणि इथलं श घराच्या कडेने गवत आलं तर ते कापून मसरासने टाकलं, म्हणजे जरशासने टाकलं. हे बसलेत लॅपटॉप बघत इकडच्या साईडला. बघा कसा बारक्या बाळाने लय राडा करतात बघा, खुर्चीवरती कपडे कशी टाकले ते पिक्चर बघत बसले. तर आता जेवण ती झालंय बघा. ह्यांनी काय अजून जेवलं नाही तर हे म्हणलं की मी परत जेवतो. बरं म्हणलं ठीक आहे. आता सानू का रडायला लागली कशी, झोपव म्हणते मला. आणि माही पलीकडे बसली बघा. माहीने एक झोप खाल्ली मस्तपैकी आणि उठली, तिला जेवायला चारलं, सानूला चारलं आणि आता म्हणलं झोपवा. ह्यांना म्हणलं घ्या आजच्या दिवस हातानं, मी झोपते म्हणलं. तर चला आजच्या ब्लॉगचा मी करते इथं चेंज. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनेलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.